नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो शेतकऱ्यांना शेततळे घेण्यासाठी, वीज जोडण्यासाठी किंवा त्यांना विहीर घेण्यासाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना ही योजना लागू आहे आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना बऱ्याच प्रकारे अनुदान मिळते. आणि आता या बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या जे निकष आहेत त्या निकषात बदल करण्यात आलेले आहेत, म्हणजेच या योजनेत सुधारणा करण्यात आलेली आहे आणि सुधारणा केल्यामुळे विहीर, शेततळे तसेच वीज जोडणीसाठी भरीव अनुदान दिले जाणार आहे. तर नवीन विहीर घेण्यासाठी तसेच जुनी विहीर दुरुस्त करण्यासाठी आणि तुषार सिंचनामध्ये कोणकोणते बदल करण्यात आलेले आहेत आणि नवीन कशा प्रकारे अनुदान मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या निकषात सुधारणा, विहीर, शेततळे आणि वीज जोडणीसाठी भरीव अनुदान. तर त्यामध्ये काय माहिती दिलेली आहे बघा. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचे निकष सुधारून विहीर, शेततळे आणि वीज जोडणीसाठी भरीव अनुदान देण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे आणि त्यानुसार आता नवीन सिंचन विहिरीस 4 लाखापर्यंत तर जुन्या विहिरींच्या दुरुस्तीस 1 लाखापर्यंत अनुदान देण्यात येईल. तर मित्रांनो, हे अनुदान आता वाढवण्यात आलेले आहे. जसे पूर्वी नवीन विहीर घेण्यासाठी 2.5 लाख रुपये आणि जे जुनी विहीर आहे ती दुरुस्त करण्यासाठी 50,000 रुपये एवढे अनुदान दिले जात होते. पण आता नवीन निर्णयानुसार सिंचन विहिरीस 4 लाखापर्यंत तर जुन्या विहिरींच्या दुरुस्तीसाठी 1 लाख रुपयेचं जे अनुदान आहे ते दिले जाणार आहे. तर त्यानंतर काय आहे बघा, इनवेल बोरिंगसाठी आता 40,000 तसेच यंत्रसामुग्रीसाठी 50,000 रुपये आणि परसबागेकरिता 5,000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. तर त्यानंतर नवीन विहिरींबाबत 12 मीटर खोलींची अट तसेच 2 सिंचन विहिरीमधील 500 फूट अंतराची अट देखील रद्द करण्यात आलेली आहे. तसेच शेततळ्याच्या प्लास्टिक अस्तरीकरणासाठी 1 लाख रुपयाचे अनुदान प्रत्यक्ष खर्चाच्या 90% किंवा 2 लाख यापैकी जी रक्कम कमी असेल तेवढे देण्यात येणार आहे. तर त्या खालची माहिती बघा. तुषार सिंचनासाठी सध्या 25,000 रुपये दिले जातात आणि त्यात आता बदल करून तुषार सिंचनासाठी 47,000 रुपये किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या 90% अनुदानापैकी जे कमी असेल तेवढे अनुदान देण्यात येणार आहे. तर याआधी तुषार सिंचनासाठी 25,000 रुपये दिले जात होते आणि त्यात आता वाढ करण्यात आलेली असून 47,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे. आणि त्याखालचा शेवटचा बदल काय आहे बघा. ठिबक सिंचन संचासाठी अल्प, अत्यल्प व बहुभूधारकांना 97,000 किंवा ठिबक सिंचन संचाच्या प्रत्यक्ष खर्चाच्या 90% जे कमी असेल तेवढे अनुदान दिले जाणार आहे. तर मित्रांनो, तुमचा जेवढा खर्च झालेला आहे त्या खर्चाच्या 90% रक्कम तुम्हाला 97,000 रुपये एवढे लिमिट ठेवून दिले जाणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना विहीर, शेततळे, तुषार सिंचन, ठिबक सिंचन या प्रकारच्या अनेक जे शेतकऱ्यांच्या सिंचनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनांकरिता बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या निकषात बदल करण्यात आलेले आहेत. सर्व सिंचनासाठी भरीव अनुदान वाढवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हीच होती या व्हिडिओमध्ये माहिती. तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजेच त्यांना देखील या योजनेची संपूर्ण माहिती कळेल. धन्यवाद.